राज्यातील विधानसभा निवडणुकांसाठी महाविकास आघाडीतील जागा वाटपासंबंधी सात ते नऊ ऑक्टोबर या कालावधीत सलग बैठका होणार आहेत. त्यामध्ये झालेल्या चर्चेनंतर जागा वाटपाचं चित्र स्पष्ट होईल, अशी माहिती काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी आज Kolhapur जिल्हा दौऱ्यावर येणार होते. त्यानिमित्त बाळासाहेब थोरात यांचंही आगमन झालंय. यावेळी पत्रकारांशी बोलताना थोरात यांनी विविध विषयांवर भाष्य केलं. महाविकास आघाडीतील जागा वाटप पूर्णपणे समाधानकारक होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सात ते नऊ ऑक्टोबर या कालावधीत महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांची बैठक होऊन जागा वाटपाचं अंतिम चित्र स्पष्ट होईल असं थोरात यांनी सांगितलं.
चर्चा आता अ, काही झालेली आहे चर्चा बहुतांशी, परंतु आम्ही सात, आठ आणि नऊ तीन दिवस सलग बसतो आहोत अ, आणि बरंचसं काम संपून जाईल असं मला वाटते. काही त्या थोड्याफार राहतील, काही राहणार नाही असं नाही. शेवटी प्रत्येक पक्षाला अ, वाटतं असतं की आपल्याला अ, काही जागा मिळावी, ही जागा मिळावी, तर चर्चा ती चालू राहते, परंतु बहुतांशी काम आम्ही या तीन दिवसामध्ये संपून जाईल. त्यामध्ये कोण मोठा कोण छोटा हा यापेक्षाही महाविकास आघाडीनं अ, येणं सत्तेवर ही काळाची गरज आहे, महाराष्ट्राकरता गरज आहे.
जागा वाटप होत असताना कोण थोरला भाऊ कोण धाकटा भाऊ हे न पाहता महाविकास आघाडी पुन्हा सत्तेवर कशी येईल यावरच भर दिला जाणार असल्याचं थोरात यांनी सांगितलं. माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा राजकीय भविष्यकाळ उज्ज्वल आहे असं मत थोरात यांनी व्यक्त केलं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरही थोरात यांनी टीका केली.